चला तर मंडळी, नवरात्री विशेष दोन महिने टिकणारा कुरकुरीत पदार्थ करण्यासाठी शेंगदाणा तेल किंवा खाण्याचं खोबरेल तेल गरम करायला ठेवायचं. कच्ची केळी धुवून पुसून कोरडी केली, टोकाचा देठाचा भाग काढायचा. केळीच्यावर उंचवट रेषा दिसतात तिथे चीर मारायची आणि या पद्धतीने साल काढून घ्यायचे. एका वेळेला दोन ते तीन केळीचे साल काढायचे, बाकीचे लागेल तसे काढायचे. तीन केळींचे साल काढून घेतले. वाटीमध्ये अर्धी वाटी पाणी आणि एक टीस्पून मीठ घालून मिक्स करायचं. उपवासासाठी करत असाल तर हळद घालू नका, असेच खायला करत असाल तर पाव चमचा हळदही घालायची. तेल चांगलं गरम झालेलं आहे, गॅस कमी करायचा. चिप्स कटरने डायरेक्ट एक केळीचे चिप्स तेलामध्ये सोडायचे. नंतर गॅस मध्यम करून कुरकुरीत होईपर्यंत चिप्स तळायचे. सुरुवातीचा मिनिटभरानंतर नाश्त्याच्या चमच्याने फक्त पाव चमचा मिठाचं पाणी घालायचं. तेल वगैरे अंगावर उडत नाही. लो मीडियम फ्लेमवर बबल्स कमी होईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत केळीचे चिप्स तळून घ्यायचे. मस्त तळले की चाळणीवर काढायचे. गार झाल्यानंतर हवाबंद डब्यात ठेवले की दोन महिनेही टिकतात. आवाज तुम्ही ऐका. सविस्तर रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. टायटलमधल्या त्रिकोणावर क्लिक करून.